हा, ते आपोआप तयार होत्या. ते ना संध्याकाळच्या पारी ना तांदूळ द्यावं लागतं.
हा
तांदूळ झालं रातच्या बाराला तयार होते ते. रातच्या बाराला तयार झाले आणि ते चिटकाव असं काही नाही, चिटकवलेले बिटकवलेले नाही,
हंगेश्वर यात्रेच्या निमित्ताने आलेल्या सर्वच भाविकांचं खूप खूप स्वागत.
हा ना, लिंब
शुद्ध तांदूळ आहे.
या ठिकाणी
लिंबावर आहेत वाटतं ते, असे ठेव लिंबावर ठेवलेलं आहे ना.
हा हा, लिंबावर येते पाची पण.
आपल्या सर्वांना विनंती, आपलं दर्शन झाल्याच्या नंतर महाप्रसादाचा लाभ.
अच्छा, रात्री दुसऱ्या दिवशी बाराला परत खाली पडते.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आम्ही आलेलो आहोत माहेरी रक्षाबंधनसाठी आणि आम्हाला जायचं आहे हंगेश्वर महादेवाला. तर सर्व महिला आमच्या ग्रुपच्या आलेल्या आहेत गाडी घेऊन, बोलेरो घेऊन, आणि भाऊरायाच्या मळ्याजवळ आम्ही ही गाडीत बसलेलो आहोत. तर आता आपण चाललेलो आहोत पारनेर तालुक्यातील हंगेश्वर महादेवाला. तर आम्हाला खूप दोन वर्षापासून या महादेवाला जायचं होतं, पण जाता जाता दोन हजार चोवीस आला आणि आता सर्वच महिलांनी ठरवलं होतं का यावर्षी आपण नक्की जाऊ. तरीही चौथा सोमवार उजाडला आणि आज आम्ही चाललेलो आहोत हंगेस हंगेश्वर महादेवाला. तर पारनेरपासून आठ किलोमीटर अंतरावर हंगेश्वर महादेव आहे. तर तिथलं वैशिष्ट्य असं आहे, तर रविवारी तिथं तांदूळ नेऊन टाकायचे मंदिरामध्ये आणि सोमवारपर्यंत रात्री बाराच्या पुढं तिथं पिंडी तयार होत्यात तांदळाच्या. तर पुजारी डोळे बांधून मंत्र म्हणतात आणि त्या पिंडी तांदळाच्या तयार होतात. आता आपण इथं अहिल्यानगर जिल्ह्याचा उड्डाण पूल पार करत आहोत. तर खूप छान असा पूल झालेला आहे मोठा आणि रस्ताही पटपट उरकतो.
काम वाचे वदता शिव नाम, वाचे वदता शिव नाम, शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष. नाही ना अजून.
जनार्दनी शिव एका जनार्दनी शिव,
कळी काळाचा देव, कळी काळाचा देव, वाचे वदता शिव नाम, वाचे वदता शिवनाम वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम.
शिव
नयन बाधे क्रोध काम, नयन बाधे क्रोध काम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम. वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम.
शिवस्तुती गात गात आम्ही अहिल्यानगरची बाँड्री ओलांडून पारनेर तालुक्यामध्ये प्रवेश केला होता. खूप सुंदर असं वातावरण, ढगाळ असं वातावरण झालेलं होतं आणि सर्व परिसरामध्ये डोंगर, दऱ्या, झाडे, तर खूप छान परिसर आहे पारनेर तालुक्याचा. पारनेर तालुक्यात एंट्री केल्यावर खूपच छान असं वाटतं. अजिबात प्रदूषण नाही, थंडगार असं वारा आणि डोंगर, दऱ्या, पवनचक्क्या पाहत पाहत आपण पुढं जातो आणि खूप छान पठारी भाग आहे पारनेर तालुक्याचा. तर आता हंगेश्वर महादेव इथून आता जवळच आहे, दोन तीन किलोमीटर अंतरावर. तर आता आपण जवळ आलेलो आहोत हंगेश्वराच्या
हंगा आला आता, हंगा आला, आला
हंगा आला बर का.
आणि अखेर आपण प्रवेश
हंगा, हे काय इथून
हे का, हे हंगाच आहे.
केलेला आहे हंगे हंगे या
हंगाच्या ना
हा,
गावामध्ये. तर
कुठं वळायचं?
मंदिर इकडं असं या बाजूला.
मंदिर तिकडे आहे, पुढे आहे म्हटलं.
हा इकडे.
त्यांना बरोबर कळलं सोमवार आहे ना आज.
ते ते लावून आलेले, तिकडूनच जाऊन आलेले दिसते ते.
हा. तर आज आहे श्रावणी सोमवार चौथा. तर आम्ही सर्व महिला चाललेलो आहोत हंगेश्वर महादेवाला आणि आता आलेलो आहोत हंगा या गावामध्ये. तर तिथलं एक वैशिष्ट्य आहे, तिथं तांदळाच्या पिंडी तयार होतात. तर बऱ्याच दिवसापासून आमच्या सर्व महिलांना तांदळाच्या पिंडी पाहायच्या होत्या. तर आज तुम्हाला पण आम्ही घेऊन आलेलो आहोत हंगेश्वर महादेवाच्या दर्शनाला आणि तांदळाच्या पिंडी ही तुम्हाला दाखवू. तर चला आता आलेलो आहोत हंगा या गावामध्ये आणि श्री क्षेत्र, हा इथंच इथंच हे काय श्री क्षेत्र हंगा.
लंके. हा, निलेश लंकेचंच गाव आहे लगेच.
हा. तर या हंगा गावामध्ये खूप असं ऐतिहासिक बाज
हंगा या गावामध्ये प्रवेश केल्यावर कुठेतरी ऐतिहासिक गावामध्ये आल्यासारखं वाटलं. हे गाव पण ऐतिहासिकच आहे. छत्रपती शिवरायांचे सेनापती बहिर्जी नाईक यांचं हे गाव आहे. तर इथं छत्रपतींचा इथंही वारसा आहे. तर हे मारुतीचं मंदिर आहे, खूप छान असं दगडात बांधलेलं आहे आणि समोरच आहे शाळा, न्यू इंग्लिश स्कूल. तर ते मुलं पावत्या फाडत होते.
पोरांकडे काम आहे काय नाही, पावती फाडायचं पाहिलं का?
हम्म, शाळेच्या मुलांकडे काम दिसतंय.
शाळांच्या मुलांना ते काय हात करतोय, आलो आलो म्हणा.
हे काय जुना दरवाजा आहे, बहिर्जी नाईकचं गाव आहे हे. बहिर्जी नाईक शिवाजी महाराजांचे सेनापती होते बहिर्जी नाईक, त्यांचं गाव आहे.
हम्म. ही शाळेतील मुलं.
हम्म.
त्यांना मला कळलंय ना, व्हिडिओ घेऊन राहिले.
हम्म. पार्किंग मस्त मोठी, न्यू इंग्लिश स्कूल दिसतंय ते.
हम्म. हा, इंग्लिश
पाऊस झालाय.
नाव आहे स्कूलला, नावच तेच आहे स्कूल.
तर आम्ही निघालोय आता हंगेश्वराच्या दर्शनाला.
आपण हा लाकडी दरवाजा आता पार करू. तर हा लाकडी दरवाजा पार करायला इथं छोटंसं असं खिंडार आहे, पण इथं दरवाजा खोललेला होता कारण लोकांनी आतमध्ये गाड्या नेऊ नये त्यामुळं इथं दरवाजा आहे, वेस आहे.
काय माहिती आहे का नाही आता.
ती पण होती का? दोघी मोठ्या आहेत माझ्यापेक्षा आणि आम्ही दोघी लहान आहे, दोघी जणी आहेत ना.
तर आपण प्रवेश केलेला आहे हंगेश्वर मंदिराच्या परिसरात. खूप सुंदर असा भाग, इथं मुलांना वेगवेगळ्या पद्धतीने खेळण्या ठेवलेल्या होत्या आणि इथं भंडारा चालू होता आणि खूप छान अशी यात्रा भरलेली होती. यात्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने इथं पेढे, मुलांच्या खेळण्या या सर्व वस्तू होत्या. आणि या मुख्य दरवाजावरूनच आपल्याला कळतं हंगेश्वर महादेवाचं मंदिर किती प्राचीन असेल. दगडी पायऱ्या आहेत आणि खूप प्राचीन असं हेमाडपंथी मंदिर आहे हे. तर मंदिराच्या परिसरामध्ये गंध लावणारे फिरत होते, तर आम्ही सर्वांनीच गंध लावून घेतला. तर हंगेश्वराच्या परिसरात खूप छान असं सर्व वातावरण होतं. महिलांना एकतर बाहेर प पडायला मिळत नाही आणि बाहेर पडल्यावर महिला खूप अशी एकदम एन्जॉय करतात. तर सर्वांनी छान असा गंध लावून घेतलेला होता. तर आम्ही आमच्या आईला पण घेऊन आलेलो होतो आमच्याबरोबर आणि भाचीलाही मी घेऊन आलेले होते. तर आता सर्वांचा गंध लावून झाला होता.
तर खूप अशी गर्दी होती आज, श्रावणी सोमवार असल्यामुळं खूप अशी गर्दी आहे. तर अखेर आम्ही छोट्याशा दरवा दरवाजातून हंगेश्वर मंदिरामध्ये प्रवेश केला. तर चला आता तुम्हाला दाखवते हंगेश्वर महादेव. दगडात बांधलेलं हेमाडपंथी मंदिर असल्यामुळे मंदिराचा गोल घुमट आहे आणि आतून दगडी बांधकाम आणि छान असं रंगरंगोटी केलेली आहे या मंदिराला. तर मंदिरात गेल्यानंतर खूप छान प्रसन्न असं वाटतं. तर आपण आता प्रवेश करतोय हंगेश्वराच्या गाभाऱ्यात. तर इथं आपल्याला खाली एक शिवपिंड दिसत आहे आणि त्यावर रचलेले आहेत तांदळाच्या पिंडी. तर या पिंडी श्रावणी सोमवारी तयार होतात. तर नवसाचे तांदूळ रविवारी गर्भगृहामध्ये आणून ठेवतात आणि रात्री बाराच्या नंतर पुजारी मंत्र म्हणतात आणि ते मंत्र जसं जसं उजळतात तसं तसं या तांदळाच्या पिंडी तयार होतात. आणि नंतर हे पुजारी या पिंडी या लिंबावर अशा रचतात. तर अशा पद्धतीने या शिवपिंडी आहेत आणि किती असं.
हंगेश्वराच्या समोरच सुंदर असा नंदी आहे, माग गणपती आहे आणि खूप सुंदर असं मुख्य दरवाजा आहे. तो दरवाजा छान असा सजवलेला आहे आणि दोन्ही बाजूने शरभाचे चित्र आहेत आणि इथं काहीतरी लेख लिहिलेला आहे. तर तो लेख आता आपण जवळून पाहूया, हे काय लिहिलेलं आहे ते. तर या श्रावण महिन्यात बहात्तर वर्षातून हा योग आलेला आहे. तर पाच सोमवार पडतात आणि सोमवारीच श्रावण महिना सुरू झाला आणि सोमवारीच श्रावण महिना संपणार आहे. तर असं म्हणतात, असा योग बहात्तर वर्षातून एकदाच आलेला आहे आणि हा श्रावण महिना खूप असा पवित्र मानलेला आहे. तर आता तर आम्हाला सर्वांना श्रावण सोमवार होते आणि इथं साबुदाण्याच्या खिचडीचा महाप्रसाद सुरू होता. तर आम्ही सर्वांनी इथं महाप्रसाद घेतला आणि एक ताई मला इथं भेटल्या होत्या, तर त्यांच्याकडून मी माहिती काढली हंगेश्वर महादेवाची. तर त्यांनी खूप सुंदर अशी माहिती हंगेश्वर महादेवाची दिली आणि आम्हीही आमच्या गावाची माहिती त्यांना दिली. तर शनी शिंगणापूरची माहिती त्यांना दिली. तर अशा पद्धतीने आम्ही इथं महाप्रसादाचा आस्वाद घेतला. तर आता आपण पाहूया त्या ताईंनी किती सुंदर अशी माहिती आपल्याला दिलेली आहे.
अहो ते पिंडी आपोआप तयार होत्यात का?
हा, ते आपोआप तयार होत्या. ते ना संध्याकाळच्या पारी ना तांदूळ द्यावं लागतं.
हा
तांदूळ झालं रातच्या बाराला तयार होते त्या. रातच्या बाराला तयार झाले ते.
चिपकाव असं काही नाही, चिपकवलेलं बिपकवलेलं नाही,
निमित्ताने आलेल्या सर्वच भाविकांचं खूप खूप स्वागत.
हा ना, लिंब
शुद्ध तांदूळ आहे.
या ठिकाणी
लिंबावर आहेत वाटतं ते, असे ठेव लिंबावर ठेवलेलं आहे ना.
हा हा लिंबावर येते पाठीवर.
आपल्या सर्वांना विनंती, आपलं दर्शन झाल्याच्या नंतर
अच्छा, रात्री दुसऱ्या दिवशी बाराला परत खाली पडते.
तर हंगेश्वराच्या मंदिराजवळ आम्ही सर्वांनी खूप छान असं फोटो सेशन केलं आणि आता आम्ही निघालेलो आहोत पुढच्या प्रवासाला.
महाप्रसाद.
तर आम्ही ज्या परिसरामध्ये गाडी लावलेली होती तो परिसर शाळेचा आहे आणि इथं मुलांचं छान असं रक्षाबंधन सुरू होतं. सुंदर असे रेकॉर्ड लावलेले होते भाऊ बहिणींच्या गाण्याचे आणि मुलं मु मुली मुलांना राख्या बांधत होते. तर अशा पद्धतीने हे हंगे गाव आहे. तर मैत्रिणींनो, आपलं हंगेश्वर दर्शनाचा पहिल्या भा पहिला भाग पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आता आपण जाऊया निघोजला रांजण खळगे पाहायला आणि मळगंगा देवीचं दर्शन घ्यायला. तर चला, खूप सुंदर असा व्हिडिओ दुसरा भागही होणार आहे, तर चला जाऊया.